नमस्कार, आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. नगर परिषदेमधील जो मुतारीचा विषय होता त्या संदर्भात दीपाली पुंडेकर मॅडम यांनी आज नगर परिषदेमध्ये विनंती अर्ज त्यांनी दिला आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांच्याकडून त्यांना ग्वाही देण्यात आली आहे. आपण त्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आज आपल्यासोबत दीपाली पुंडेकर मॅडम आहेत. मॅडम, नगर परिषदेचे मुख्य अधिकारी जे आहेत त्यांच्याकडून तुम्हाला काय माहिती देण्यात आली, काय त्याच्या पाठीमागं सुव्यवस्था करतो असं त्यांनी सांगितलं, काय त्याच्याबद्दल माहिती द्या.
आता आम्ही जाऊन आलो साहेबांच्याकडे. ते सी ओ साहेब काय म्हटले की आम्ही स्वतः जाऊन एकदा सकाळी बघून आलो आहे, आम्ही ती परिस्थिती बघितलेली आहे. मॅडम तुमचं बोलणं रास आहे जी काय आहे किंवा तुमचा रागही म्हणले त्यांनी रास आहे, त्याच्यामुळे म्हणले आम्ही जी आहे त्याला पर्याय व्यवस्था करून किंवा तिथं जी आहे ती जुनी काढून आम्ही तिथं दुसरी स्टीलची नवीन मुतारी बसवून देतो असं त्यांनी सांगितलं. एक पंधरा दिवसाची आम्हाला मुदत द्या, आम्ही पंधरा दिवसात जी आहे तिथून सगळं आम्ही व्यवस्थित करून देतो, जेणेकरून तिथं कुणालाही त्रास होणार नाही, अशा पद्धतीच त्यांनी ग्वाही दिलेली आहे.
तर पाहिलं आपण की नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी गेले चार वर्ष झाले जो विषय अडखळत पडलेला होता त्या विषयाला कुठेतरी वाचा फोडत दीपाली पुंडेकर मॅडम यांनी त्या ठिकाणी पुढाकार घेऊन सर्वसामान्य जनतेचा एक आधार घेऊन सर्वसामान्य जनतेला होणारा त्रास त्यांनी कमी केला. आज आपल्याबरोबर त्यातील एक त्या मुतारीपास असणारे एक व्यावसायिक आहेत, त्यांची आज आपण सर, तर तुम्ही त्या ठिकाणी जो मुतारीचा विषय आहे त्या संदर्भात तुमचं काय मत आहे किंवा काय जनतेला तुम्ही सांगाल सांगा.
मुतारी ही गेल्या चार वर्षापासून तक्रार आमची चालू आहे. चार वर्षे कोणी काय नगरपालिका दाद घेत नव्हते. कुंडकर मॅडम यांच्या यांना सांगितल्यानंतर ते आज आमचे म म्हणणं मान्य केलेलं आहे आणि पंधरा दिवसात आम्हाला नवीन मुतारी बसवून देण्याचं सांगितलेलं आहे.
आपण पाहिलं की पंधरा दिवसामध्ये मुख्याधिकारी यांनी मुतारीचा आम्ही विषय मार्गी लावू अशा पद्धतीची ग्वाही दिलेली आहे. कॅमेरामॅन गणेशसह मी Sujit Khot, S B nine Marathi. धन्यवाद.